कृषी कार्यालयाद्वारे विमा शेतकरीची लाखोची लूट प्रकरणी धरणे आंदोलन 7 दिवसानंतर होणार. भडगाव तालुका कृषी अधिकारी कार्यालय अंतर्गत कृषी सहाय्यक सुभाष राठोड यांचे माध्यमातून विमा तक्तामध्ये नाव समाविष्ट करिता वरिष्ठ अधिकारींना देण्याकरिता शेतकरीकडून 1000 ते 5000 पर्यंत पैसे घेऊन शेतकरीची भरमसाठ लूट निभोरा बोदड एकनाशी सह विविध गावांमध्ये कृषी सहाय्यक राठोड यांनी लूट केल्याप्रकरणी सदर रक्कम चौकशी करून वसुली किंवा गुन्हा दाखल करण्याची मागणी विजय पाटील सह शेतकरी मार्फत तहसील कार्यालय समोर धरणे आंदोलन ठेवण्यात आले होते. तूर्त हे आंदोलन 7 दिवस पुढे ढकलण्यात आले असून या प्रकरणी फेर चौकशी कामी 15 तारखेपर्यंत मुदत कृषी अधिकारी यांनी मागितलेली आहे. कारवाई न झाल्यास ऑक्टोबर 15 पासून आंदोलन ठेवण्यात आले आहे. कृषी सहाय्यक यांचेवर तात्काळ सेवेतून निलंबित करण्याची मागणी व लुटीची रक्कम वसुली व गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.